नमस्कार, माझं नाव योगेश पवार. पुण्याचा पॅडमॅन म्हणून माझी एक अ, ओळख निर्माण झाली आहे. त्याचं कारण असं की अ, महिलांना फ्री सॅनिटरी नॅपकिन्स हे आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो, त्याच्याच सोबत जनजागृतीही निर्माण करतो. तर अ, एक अ, नागरिक म्हणून एक नैतिक जबाबदारी आपली एक असते की समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतं. त्यामुळेच आपण प्रत्येक कार्यक्रम जे करतो, प्रत्येक फॅशन शो करतो, त्याच्या मागे आपण एक हेतू ठेवतो आणि तो हेतू असतो विमेन हेल्थ अँड हायजीन. त्याचसोबत आपण विमेन एम्पॉवरमेंट याला एक स्पेशल प्राधान्य देणार आहे. हा कार्यक्रम होणार आहे रांका Mister Miss and Missus India Global आणि रांका India's Rising Star season three, जो आहे लहान मुलांचा. हा कार्यक्रम होणार आहे तीन मार्च रोजी एल्प्रो मॉलच्या सभागृहामध्ये. एक आणि दोन मार्चला आपण सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना ट्रेनिंग देणार आहे. त्यांचं इंट्रोडक्शन राऊंड असेल, त्यांचं टॅलेंट राऊंड असेल. तसेच रांका ज्वेलर्सतर्फे सगळ्या महिलांना, सगळ्या महिला स्पर्धकांना फ्री फोटोशूट आहे आणि त्यासोबतच अ, सगळ्या महिलांना पैठणी क- आमच्याकडनं मिळणार आहे फ्री आणि एक सिल्वर कॉईनसुद्धा सगळ्या महिला स्पर्धकांना मिळणार आहे. तर महिला दिनाचं औचित्य साध्य करून आपण हा कार्यक्रम निर्माण करत आहेत. तर सगळ्यांनी या कार्यक्रमात यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, हीच तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना.
शिवम अरोरा है. मैं रांका ज्वेलर्स पिंपरी चिंचवड रिप्रेजेंट करता हूँ on behalf of Mister Tejpal Ranka sir. तो हम विमेंस डे के अ, उत्सव पे हम इस कॉज और इस शो के साथ जुड़ना चाहते हैं और जैसे कि <clears throat> हमने मेंशन करा कि ये प्लेटफॉर्म सबको अपॉर्चुनिटी दी जाएगी, हर कॉमन पर्सन को, कॉमन वुमेन को, कॉमन मैन को, जिनको ये सौभाग्य मिलेगा इसमें अपने अपने कॉन्फिडेंस को बूस्ट करने के लिए और रैंप करने के लिए और इस कॉज के साथ जुड़ने के लिए. तो हम रांका ज्वेलर्स और कशिश प्रोडक्शंस एंड फाउंडेशंस के साथ हम जुड़ना चाहते हैं और इस कॉज को और बढ़ावा देना चाहते हैं, ताकि ये मैसेज हम सबको दे सकें कि ये चाहे वुमेन अपलिफ्टमेंट है, हेल्थ है और कॉन्फिडेंस है. तो इसी कॉज और किसी रीज़न के साथ हम यहाँ से एसोसिएट होना चाहते हैं. धन्यवाद.
नार्वेकर आणि मी इथे कशिश प्रोडक्शन्सची ब्रँड अम्बॅसिडर म्हणून उपस्थित आहे. अ, कशिश प्रोडक्शन्सबरोबर असोसिएट होऊन मला खूप छान वाटतं आणि खूप आनंद होतो आहे. योगेश सरांबरोबर मी गेले काही महिने झाले काम करते आणि मी पाहते ते कसं अ, सामाजिक कार्य करतात. त्यांचा फोकस हा नेहमी women empowerment, women health and हायजीनवर असतो. आता येणारा तीन मार्चचा फॅशन शो हा सुद्धा विमेन एम्पॉवरमेंट आणि विमेन हेल्थ अँड हायजीनशी रिलेटेड आहे आणि अ, महिलांनी कसं पुढे यावं अ, याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि हा fashion show not only for Females who have a typical body or beauty असा नसून हा प्रत्येक गृहिणीसाठी, प्रत्येक महिलेसाठी आहे जिला अ, स्वतःमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करायचा आहे आणि जिला स्वतःला पुढे जाताना बघायचं आहे. सो अशा सगळ्या अ, महिलांसाठी हा शो असणार आहे. सो मी अशी अ, विनंती करेन की ज्यांना ज्यांना इथे पार्टिसिपेट करायचं आहे त्यांनी प्लीज योगेश सरांना आणि कशिश प्रोडक्शन्सना रीच आउट करा आणि पुढची मिळते. Thank you.
नमस्कार, माझे नाव केतकी शिरभावीकर. फॅशन शोसोबतच आपण इथे अवॉर्ड शोसुद्धा ऑर्गनाईज केला आहे फॉर वुमेन एम्पॉवरमेंट. तर या माध्यमातून घरगुती खाद्यांपासून अ, व्यवसाय असतात बऱ्याच महिलांचे. सो बऱ्याच बरेच असे व्यवसाय जे आपल्याला अ, बाहेर मार्केटमध्ये अजून आलेले नाही आहे किंवा छोट्या प्रमाणात आहे, या सगळ्यांनी नॉमिनेट केलेलं आहे अवॉर्ड शोमध्ये. सो त्या सगळ्यांना मोटिवेशन देण्यासाठी आणि सर्व महिलांना एकत्रित आणण्यासाठी फॅशन शोसोबत अवॉर्ड शोसुद्धा विमेन्ससाठी ऑर्गनाईज केला आहे on the occasion of Women's Day. Thank you.